मित्रांनो, मला तुम्हाला आज एक प्रश्न विचारायचा आहे. मला एक सांगा, तुम्हाला माहीत असलेल्या इतिहासात असे किती राजे महाराजे किंवा सम्राट होऊन गेले ज्यांनी आपल्या रयतेसोबत आणि आपल्या धर्मासोबत गद्दारी केली नाही? अगदी प्राण गेला तरी चालेल पण धर्म सोडला नाही. अगदी जीवनदानाच्या बदल्यात सर्व काही मिळत असताना देखील सुद्धा गद्दारी न करता धर्मासाठी वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी आपल्या प्राणाची आहुती दिली. असा राजा ज्याने आपल्या उभ्या आयुष्यात एकदाही कोणती लढाई हरली नाही, अत्यंत धाडसी आणि अपराजित राजा. असा राजा ज्याने आपल्या जीवाची एकदाही पर्वा न करता धर्माकरता अतोनात हाल सोसले व आपल्या जीवनाची आहुती दिली, तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तर त्याच छत्रपती शंभूराजांच्या तेजोमय जीवनाविषयी आपण आज या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मी आपला ऋषिकेश आपल्या नवीन BolBindass या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. माहिती संपूर्ण जाणून घेण्याकरता व्हिडिओच्या शेवटपर्यंत पहा. maratha साम्राज्याचे पहिले छत्रपती श्री शिवाजी शहाजी भोसले व त्यांची पहिली पत्नी महाराणी saibai भोसले यांच्या पोटी सन चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुण्यातील पुरंदर किल्ल्यावर शंभूराजांचा जन्म झाला. सईबाईंची तब्येत नेहमीच खालावलेली असत, त्याचमुळे पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला सईबाईंचा आजारपणातच मृत्यू झाला. शंभूराजांच्या जन्मानंतर अवघ्या दोनच वर्षात शंभूराजे आईच्या प्रेमाला पोरके झाले व त्याच दरम्यान shivajimaharaj हे स्वराज्याचे बस्तान बांधण्यात व्यस्त असत. अशातच शंभूराजांचे बालसंगोपन हे त्यांच्या आजी म्हणजे जिजाऊ आईसाहेबांनी केले. त्यांनी कधीही आईची कमतरता भासू दिली नाही. शंभूराजे अगदी लहानपणापासूनच अतिशय हुशार, धाडसी व जिज्ञासू वृत्तीचे होते. त्यामुळे आपण जसं बोलतो की बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात, त्याचप्रमाणे जिजाऊ साहेबांनी हे ओळखून त्यांचे संगोपन करण्यास सुरुवात केली. मग ती युद्धनीतीमधील घोडेस्वारी असो, तलवारबाजी असो की तिरंदाजी असो. तसेच पारंपरिक शिक्षणाकरता त्यांनी केशव पंडित आणि उमाजी पंडित यांची नेमणूक केली होती. शंभूराजांना मराठी, हिंदी, पोर्तुगीज, इंग्लिश अशा जवळपास तेरा भाषा अवगत होत्या. आपल्या सर्वांनाच माहीत असणारा संस्कृत भाषेतील बुधभूषण हा ग्रंथ, त्यासोबतच महाराजांनी सतशतक, नखशिख, नायिकाभेद यांसारखे ग्रंथ ब्रजभाषेत लिहिले. तर पुढे जाऊन शंभूराजांचा विवाह हा एक राजकीय नेत्यातून झालेला आपल्याला दिसून येतो. शिवाजी महाराजांनी सन एप्रिल सोळाशे एकसष्टच्या दरम्यान कोकण प्रांतातील शृंगारपूर जिंकून घेतले व तेथील देशमुख सूर्याजीराव सुर्वे यांना पळवून लावले व त्यानंतर सुर्वेंचे दाभोळचे वतनदार पिलाजीराव शिर्के हे महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी येऊन मिळाले. याच संबंधांचे रूपांतर पुढे नात्यात झाले. पुढे जाऊन पिलाजी शिर्केंची कन्या व शिवाजी महाराजांचे पुत्र शंभूराजे यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. मराठी रिवाजानुसार जिजाऊसाहेबांनी लग्नानंतर जीवबाईंचे नाव yesubaimaharani ठेवले. शंभूराजे आणि येसुबाईंना एकूण दोन मुले, एक मुलगी भवानीबाई तर मुलगा शाहू. तेच पुढे जाऊन शंभूराजानंतर स्वराज्याचे छत्रपती बनले.
इतिहासातील प्रसिद्ध असणारा पुरंदरचा तह तर आपणा सर्वांना माहीतच आहे. औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान शिवाजी महाराजांकडून सपाटून मार खाल्ल्यानंतर औरंगजेबाने बदला घेण्यासाठी दक्षिण प्रांतात मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खानाला शिवाजी महाराजांवर स्वारी करण्यासाठी पाठवले. हे स्वराज्यावरील खूप मोठे संकट होते. मिर्झा राजे जयसिंगाने मार्च सोळाशे पासष्टला पुरंदरला वेढा दिला. त्यावेळी राजे गडावरच होते. मोगलांचे अफाट सैन्य, किल्ल्याचे होणारे नुकसान, यासोबतच आपल्या सैन्याचे होणारे नुकसान या सर्वांचा आढावा घेऊन राजांनी यातून युक्तिमार्ग काढला व मिर्झा राजांसोबत तह केला. या तहाअंतर्गत तह पूर्ण होईपर्यंत शंभूराजांना मिर्झा राजांजवळ पोलीस होते. या तहातून शिवाजीराजांना देशावरील नऊ किल्ले तर कोकण प्रांतातील चौदा किल्ले द्यावे लागले. इतिहासातील दुसरी प्रसिद्ध घटना म्हणजेच आग्र्याची भेट. पुरंदरच्या तहात स्वतःला राजकीय डावपेचातून दूर ठेवण्याकरता शिवाजीराजांनी शंभूराजांकरता देऊ केलेली पाच हजाराची मनसबदारी स्वीकारली होती. याच गोष्टीचा मान ठेवण्याकरता दोघा पिता पुत्रांना सन सोळाशे सहासष्ट साली आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी जावे लागले. आग्रा भेटीत औरंगजेबाने शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवले, परंतु शंभूराजे औरंगजेबाचे मनसबदार असल्या कारणाने ते मिर्झा राजेंचा मुलगा रामसिंग सोबत दरबारात जात येत असत. या दरम्यान शंभूराजांनी आपल्या बाणेदार अस्तित्व औरंगजेबाला दाखवून दिले होते. या आग्रा भेटीत जवळपास अडीच महिने दोघे पिता पुत्र औरंगजेबाच्या कैदेत होते. त्याच काळात शंभूराजांनी आपल्या वडिलांकडून प्रसंग सावधान व संकटांना न घाबरता सामना करण्याचे शिक्षण घेतले असावे व आग्र्यातून मिठाईच्या पेटीतून औरंगजेबाला हातावरती तुरी देऊन कशा प्रकारे निसटले हा प्रसंग आपल्या सर्वांना तर ठाऊकच आहे. शंभूराजांना मिळाले शिक्षण हे जरी परिपूर्ण असले तरी त्याला अनुभवाची जोड असणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे होते. याकरता शिवाजी महाराजांनी सन सोळाशे एकाहत्तर पासूनच युद्ध आघाड्यांवरती पाठवण्यास सुरुवात केली. या सर्वांची माहिती सोळाशे त्र्याहत्तर साली भारतात आलेले जॉन फायर या विदेशी पर्यटकाने केलेली आढळते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवाजी महाराजांनी स्वतःला स्वराज्याचे विधिवत छत्रपती म्हणून घोषित केले व त्यासोबतच शंभूराजांना थोरले पुत्र या नात्याने युवराज तर सोयराबाईंना महाराणी म्हणून घोषित केले. परंतु सोयराबाईंना वाटे की त्यांचा लहान मुलगा राजाराम यांस महाराजानंतर गादीचा वारस म्हणून घोषित करावे व यात त्यांना साथ मिळाली ती काही कारभारी मंडळींची. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर शंभूराजे राज्यकारभारात पूर्णपणे भाग घेत असत व त्यांचा स्वभाव मुळातच धाडसी व कार्यतत्पर असल्या कारणामुळे चुकीचे निर्णय किंवा मनाविरुद्ध घडणाऱ्या काही गोष्टी ह्या त्यांना आवडत नसे. यातूनच कारभारी मंडळी व शंभूराजांमध्ये तेढ निर्माण झाले असावे. यात पूर्णपणे कारभारी मंडळींचा राजकीय महत्वाकांक्षा होती हेच दिसून येते आणि याच कारणामधून शंभूराजांना बदनाम केल्याचे दिसून येते.
तरुण संभाजीराजांचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनेक अनुभवी मानकरांसोबत अनेकदा मतभेद होऊ लागले. त्यांचा अमात्य अण्णाजी दत्तो यांच्या कारभाराला सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांनी अण्णाजी दत्तो हे अनुभवी आणि कुशल प्रशासक असल्या कारणामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराकडे अनेकदा दुर्लक्ष केले, पण संभाजीराजांना हे मान्य होणे कठीण होते. याच कारणामुळे अण्णाजी दत्तोंनी अनेक कारभारी मंडळींना शंभूराजांच्या विरोधात गेलेले दिसून येते. पुढे जाऊन स्वराज्यावरील तो काळा दिवस उजळला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शिवाजी महाराजांचा आजारपणातच मृत्यू झाला. वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी डोक्यावरील आता वडिलांचे देखील छत्र हरवले. त्यावेळी शंभूराजे पन्हाळगडावरती होते. आतापर्यंतच्या घटनांवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की शंभूराजांनी किती दुःख सोसले असावे याचा आपण फक्त अंदाज लावू शकतो. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी सोयराबाई आणि काही कारभारी मंडळींनी शंभूराजांना डावलून राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा घाट घातला व एप्रिल सोळाशे ऐंशी मध्येच राजाराम महाराजांचा मंचकारोहण देखील करण्यात आला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा परिस्थितीचा फायदा घेऊन महाराणी सोयराबाई व काही कारभारी मंडळींनी शंभूराजांना कैद करण्याचा आदेश काढला व सोयराबाईंचे बंधू तसेच स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहितेंना शंभूराजांना कैद करण्यासाठी पन्हाळगडावरती पाठवले. परंतु सरसेनापती शिवरायांचे एकनिष्ठ सेवक होते. हंबीररावांनी शंभूराजांचा हक्क न डावलता स्वतःच्या सख्या बहिणीला व सख्या भाच्याला पाठिंबा न देता शंभूराजांना पाठिंबा दिला व शेवटच्या श्वासापर्यंत अगदी शंभूराजांच्या सोबत एकनिष्ठ राहिले. पुढे जाऊन शंभूराजांनी हे सर्व कटकारस्थान मोडीत काढले व अठरा जून सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावर आले. त्यानंतर सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वतःला विधिवत स्वराज्याचा छत्रपती म्हणून घोषित केले व आपल्या संघर्षमय जीवनाची स्वराज्यासोबत गाठ आणखीनच घट्ट केली. राज्याभिषेकानंतर राज्यकारभार सुरळीत चालावा या कारणामुळे शंभूराजांनी जुने वाद विसरून पूर्वीच्याच काही कारभारी मंडळींना पदे सोपवली व नवीन विश्वासू मंडळी देखील आपल्यामध्ये सामील करून घेतली. त्याचवेळी शंभूराजांनी येसुबाईंना स्वराज्याच्या पहिल्या महिला कुलमुखत्यार म्हणून घोषित केले व तशा आशयाचा श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का देखील प्रदान केला. राज्याभिषेकानंतर लवकरच संभाजीराजांनी मोगलांविरुद्ध लष्करी मोहिमा सुरू केल्या. संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला. त्यावेळी बहादूर खान हा बुऱ्हाणपूरवर किल्ल्याचा प्रमुख होता, ज्याने नंतर हे काम काकर खानला सोपवले आणि हाच काकर खान त्यावेळी बुऱ्हाणपूरच्या हिंदू नागरिकांकडून जिजिया कर वसूल करायचा आणि त्याचा अमानुष अत्याचार करायचा. याचा बदला घेण्यासाठी शंभूराजांनी सन सोळाशे ऐंशी मध्ये बुऱ्हाणपूरवर हल्ला केला. त्यानंतर सन सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाचा चौथा मुलगा मोहम्मद अकबर काही मुस्लिम मनसबदारांसोबत मोगल दरबार आपला सोडून दख्खनमधील मुस्लिम बंडखोरांमध्ये सामील झाला. पुढे जाऊन अकबरला संभाजी महाराजांनी आश्रय दिला.
बुऱ्हाणपूरवरील हल्ला आणि राजकुमार अकबरला दिलेला आश्रय यामुळे औरंगजेबाला सोळाशे ब्याऐंशी मध्ये आपले बलाढ्य सैन्यासोबत दक्षिणेत यावे लागले. सोळाशे ब्याऐंशी मध्ये मुघलांनी रामशेजच्या किल्ल्याला वेढा घातला, परंतु भरपूर प्रयत्न केल्यानंतर देखील मुघलांना तो किल्ला काबीज करता येऊ शकला नाही. औरंगजेबाने मराठा साम्राज्यावरती सर्व बाजूंनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु संभाजी महाराज हे युद्धनीतीमध्ये आपले वडील शिवाजी महाराजांसारखेच पारंगत होते. त्यांनी बळाचा उपयोग न करता युक्तीचा वापर केला आणि गनिमी युद्धाचा वापर करून औरंगजेबाला वेळोवेळी मात देत गेले. मुघलांना हा किल्ला काबीज करण्यासाठी जवळपास साडेसहा वर्षाचा लढा द्यावा लागला. औरंगजेब मराठ्यांचे साम्राज्य पतन करण्याच्या इच्छेने इतका व्याकुळ होता की औरंगजेबाने थेट उत्तर आणि दक्षिण दिशेने मराठ्यांची राजधानी रायगड किल्ल्यावर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. परंतु मराठ्यांची रणनीती आणि प्रदेशातील कट्टर हवामानामुळे मोगलांना मोठा पराभव झाला. या पराभवामुळे औरंगजेबाला मराठा साम्राज्यापासून काही काळ दूर राहावे लागले. याच दरम्यान शंभूराजांनी जंजिऱ्याचा सिद्धी, गोव्यातील पोर्तुगीज, इंग्रज, म्हैसूरचा चिक्कदेव राजा या सर्वांना जोरदार धडा शिकवला की त्यामुळे संभाजी राजांविरुद्ध औरंगजेबाला मदत करायची हिंमत राहिली नाही. संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंना एक हाती झुंज दिली. सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणातील संगमेश्वर येथे बोलवले. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपून संभाजी महाराज रायगडाकडे रवाना होत असतानाच औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने महाराजांच्या जवळच्या इतर काही लोकांसोबत मिळून संगमेश्वर येथे हल्ला केला. शंभूराजे आणि मुकर्रब खानाच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते, त्यामुळे प्रयत्नांची शर्त करून देखील मराठे शत्रूंना परतून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजी महाराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाले नाही असे नाही. महाराजांना वाचवण्यासाठी मावळ्यांनी अतोनात प्रयत्न केले. त्यात प्रथम प्रयत्न हा ज्योत्याजी केसरकर यांनी केला. पुढे जाऊन आप्पाशास्त्री यांनी देखील केला, पण दोन्ही प्रयत्न असफल राहिले. मुघलांनी पकडल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड, आत्ताचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांसोबत जीवनदानाच्या बदल्यात तू इस्लाम धर्म स्वीकार आणि मुसलमान हो, त्यासोबतच सर्व किल्ले आमच्या स्वाधीन कर, त्या बदल्यात तुला जीवनदान देऊ असे मान्य केले. परंतु शंभूराजांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता धर्माला सर्वोच्च ठेवून आत्मबलिदान देण्याचे स्वीकारले. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर जवळपास एकोणचाळीस दिवस शंभूराजे आणि कवी कलश यांचे अमानुष शारीरिक छळ केला.
यात शंभूराजांच्या हातापायांचे नखे काढण्यात आले, तसेच डोळ्यांमध्ये गरम गरम सळ्या घालून डोळे फोडण्यात आले. शरीरावर असंख्य जखमा करण्यात आल्या व त्यावरती मीठ चोळण्यात आले. एवढे करूनही औरंगजेबाचे मन भरले नाही, तर त्याने संभाजी महाराज व कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालून धिंड काढली. एवढे अमानुष अत्याचार करून देखील शंभूराजे कधीही औरंगजेबासमोर झुकले नाही. त्यांनी धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी आत्मबलिदान स्वीकारले. आपण या सर्वाची फक्त कल्पनाच करू शकतो. जवळपास एकोणचाळीस दिवस वडू तुळापूरच्या भीमा नदीच्या काठावरती शंभूराजांचे हलाल करून औरंगजेबाने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी निर्घृणपणे शंभूराजांचा शिरच्छेद करून हत्या केली. हत्येनंतर औरंगजेब एवढ्यावरच न थांबता शंभूराजांच्या शरीराचे तुकडे करून भीमा नदीच्या किनाऱ्यावरती टाकण्यात आले व त्यांचे शिर भाल्याला लटकून धिंड काढण्यात आली. शंभूराजांच्या शरीराचे तुकडे वडू गावातीलच ग्रामस्थांनी गोळा करून त्यावरती अंत्यसंस्कार केले. याचे देखील पुढे जाऊन आपल्याला पुरावे इतिहासात सापडतात. असा धर्मरक्षक व स्वराज्य रक्षक राजा इतिहासात पुन्हा होणे नाही. आपल्याला शंभूराजांची समाधी ही पुण्यातील वढू बुद्रुक या ठिकाणी पाहायला मिळते. अशा या राजाला शतशः नमन व जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.